नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
Sir sir.
सन्मान्य गार्ड बाजू शस्त्र, गार्ड बगल शस्त्र. गार्ड विसर्जन.
G9 G9 आहे नाही, म्हणजे आपली गावठी कॅड नाही आहे G9.
त्या बांबू लागवडीच्या प्रकल्पामध्येही
दुसरं घ्या.
सर, कॉफीच्या शेतात करायचं.
हे आहे ना?
नाही, करूया ना, इथं कुठेही कर ना तू.
मार्च, मे, मे.
पावसाळ्याच्या अगोदर साहेब.
हे बघा, हे आहे संत्रा.
हा संत्रा. संत्रा.
ही बघा, ही फळं आहे, ही फळं लागली,
हम्म.
बरोबर. हे सगळे हे ह्याला भर कर, भर. ठीक आहे. हे ऍपल आहे.
हम्म.
हे बघा किती उंच झालं.
आपण असं म्हणतो की हवामानाचा काही तरी इथं थंड हवामान आहे आपल्या ह्या भागामध्ये.
हा, इथे बाजूला पेरू आहे.
हम्म.
इथे ही बघा, ती वेलची आहे. तिथं ती भरली आहे ना.
भरली आहे. हो.
आता तुम्हाला इथं कॉफी दाखवतो. ही फळं दिसत आहेत,
हो.
ही कॉफी आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.